अनधिकृत बांधकामं ही काही राजकीय नेत्यांचं उत्पन्नाचं साधन झालं असल्याचा गंभीर आरोप शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. महिना पंधरा लाखाची मागणी काही नेत्यांकडून केली जात असून ते दिले नाहीत तर आमचं ऑफिस कसं चालणार असा सवालही केला जातोय. शिवाय निवडणुकीसाठी अनधिकृत बांधकामांचे पैसे काहींना हवे असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या बांधकामांवर कारवाई करण्याचे आदेश दिले, त्यानंतरही आजही कळवा मुंब्र्यात ही बांधकामं उभी राहत असल्याचं ते म्हणाले. ठाण्यात घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. येत्या दोन दिवसात कळवा मुंब्र्यात सध्या सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांची यादी सादर करणार असल्याचा दावा त्यांनी केलाय. कळवा गावात व्यायामशाळेशेजारी कुणाची बांधकामं सुरू आहेत त्याचीही माहिती देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. काही ठिकाणी हिरवा कपडा टाकून ही बांधकामं राजरोसपणे केली जात असल्याचं ते म्हणाले. चंदा दो और धंदा लो अशी परिस्थिती आहे. त्यात ठाणे महापालिकेचे सर्वच अधिकारी सहभागी आहेत. यात सहभागी असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांवर पालिका आयुक्त सौरभ राव यांनी तात्काळ निलंबनाची कारवाई करणं अपेक्षित आहे. मात्र ती कारवाई होणार नसल्याचंही ते म्हणाले. एकूणच अनधिकृत बांधकामांना खतपाणी घालण्याचं काम सुरू असून कळवा मुंब्रा बकाल करण्याचा मनसुबा आखला जात असल्याचं ते म्हणाले. त्यामुळे या अनधिकृत बांधकामांसंदर्भात एस I T लावून चौकशी करण्याची मागणीही त्यांनी केली. अनधिकृत बांधकामांना ठाणे महापालिकेचं अतिक्रमण विभाग जबाबदार असल्याचा आरोप आव्हाड यांनी केलाय. खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेमध्ये अनधिकृत बांधकामावर कारवाईचे आदेश दिले होते, मात्र त्यानंतरही बांधकामं उभीच राहत असल्याचं ते म्हणाले. त्यातही काही ठिकाणी कारवाई करण्यात आलेल्या बांधकामांच्या ठिकाणी देखील पुन्हा बांधकामं उभी राहत असून त्याकडे कानाडोळा केला जात असल्याचं चित्र आहे.